तर मित्रांनो, बदलापूरमध्ये दोन चिमुकल्या मुलींवर अत्याचार झाले, तसेच 6 विद्यार्थिनीवर छेडखानी झाली, त्यांना अश्लील चित्र दाखवण्यात आलं. तर मित्रांनो, आज लोकांचा सतत कोणाच्यावरही विश्वास राहणार नाही, कारण असंच हॉस्पिटलमध्ये पण आणि कॉलेजमध्येही असंच जर घडत असेल तर जो लोकांचा जो विश्वास आहे तो उठणार आहे आणि लोक अशा गोष्टींवर लक्ष देणार नाही आणि सरकारसुद्धा काय करत नाही. सरकार सतत म्हणतं आरोपींना शिक्षा देऊ, पण सरकार शिक्षा देत नाही आणि जो जनता आंदोलन करते पण त्यांना बी हे सरकार पोलीस प्रोटेक्शन लावून मागे खेचण्याचं काम करत आहे. ज्या सरकारमध्ये त्यांच्या गांडीत दम नाही आहे तर त्यांनी सिद्ध राजीनामा द्यावा आणि जी जनता काय न्याय करणार ती जनता बरोबर करेल. कारण सतत हे आरोपी असं रेप करून बलात्कार करून यांना शिक्षा होत नाही आणि यांना 4-4 महिने जेलमध्ये ठेवूनसुद्धा यांना सोडलं जातं. अशा हरामखोरांना, अशा मादरचोद आरोपींना डायरेक्ट रस्त्यावर उभं जाळायला पाहिजे आणि उभं चिरायला पाहिजे.